बातमी कोकणातून. नितेश राणे आणि निलेश राणेंनी मतदानाचा हक्क बजावला. सिंधुदुर्ग कुडाळमध्ये राणे बंधूंनी मतदान केलंय. ही दृश्य आपण पाहतोय. नितेश राणे, निलेश राणे हे दोनही भाऊ उमेदवार सुद्धा आहेत आणि त्यांनी मतदानाचा हक्क सुद्धा बजावलाय.
माझ्या कुटुंबावर टीका झाल्या तरी पण मी कोणावरच टीका केली नाही, रिप्लायसुद्धा दिलेला नाही. मला निवडणूक ही डेव्हलपमेंटच्या अजेंड्यावरच ठेवायची होती, म्हणून लोकांनाही ते मला असं वाटलं कुठेतरी क्लिक झालं, पटलं. आणि विरोधकांचा जो काय अपप्रचार होता आमच्याबद्दल तो मागचे दहा वर्षाचीच टेप रेकॉर्डर आहे, वेगळं त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नाही. तीच तीच टेप दहा वर्ष त्यांनी चालू ठेवली, उलटं ते चालू ठेवली त्या गोष्टीचा खरोखर त्यांचं अभिनंदन मी करेन.
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. लोकांच्या चेहऱ्यावर, लोकांनी ज्या पद्धतीने मला बघून काही लोकांनी स्वतःच हॅट्रिक नक्की असं बोलणं सुरू केलेलं आहे आणि म्हणून आता जो काही विश्वास लोकांनी माझ्यावर दाखवलेला आहे, दहा वर्ष त्यांची प्रामाणिक सेवा मी आतापर्यंत करत आलेलो आहे. कुठेही तडजोड न क-, न करता, सत्तेची वाट न पाहता माझ्या मतदारसंघाच्या दोनशे त्रेसष्ट गावाचा मतदार विकास झाला पाहिजे ह्या विचाराने मी आतापर्यंत मी मेहनत करत आलेलो आहे आणि त्याची जाणीव माझ्या मतदारांना आहे आणि मला विश्वास आहे तर येणाऱ्या तेवीस तारखेला त्यांनी आज जो माझ्यावर दाखवलेला विश्वास मतपेटीतून माझ्यापर्यंत तो संदेश तेवीस तारखेला पोहोचेल.